पाहिलं ना चकलीचा कसा चुरा झाला ते, कशी कटकन तुटली आहे. आपली चकली कुरकुरीत खुसखुशीत तर झालीच आहे, शिवाय तेलकटही अजिबात झालेली नाही आहे. जेवढ्या आपण चकल्या केल्या ना त्यातली एकही चकली वाया गेली नाही, ना करताना तुटली ना तेलात तळताना विरघळली. आपण जी पारंपरिक पद्धतीची चकलीची भाजणी पाहिली होती ना, त्याच भाजणीपासून आज आपण खमंग कुरकुरीत खुसखुशीत चकल्या पाहतोय. हे पहा, आपण चकलीची जी भाजणी केली होती ना ती गिरणीतून दळून आणली आहे. या दळून आणलेल्या पिठापासून आता आपण लगेचच चकल्या तयार करायला घेऊया. परंतु आपण सगळ्या 1 किलो पिठाच्या चकल्या आज करणार नाही आहोत. आज आपण फक्त अर्धा किलो पिठाच्या चकल्या करतोय. त्यामुळे हे पहा, मी इथे अर्धा किलो पीठ घेतले. वाटीनं म्हणाल तर 6 वाट्या, म्हणजे वाटी आपल्याला दाबूनही घ्यायची नाही आणि शीग लावूनही घ्यायची नाही आहे, थोडीशी खाली आपटून घ्यायची आहे. म्हणजे 6 वाट्यांमध्ये अर्धा किलो इतकं पीठ बसतं. आपल्या घरात जी रेग्युलर आकाराची वाटी असते ना तीच वाटी आपल्याला वापरायची आहे आणि पोहे खाण्यासाठीचा जो चमचा आहे त्या चमच्याचा आपल्याला वापर करायचा आहे. चकलीसाठी आणखीन काय काय जिन्नस लागतात ते आता आपण पाहूया. हे पहा, चकली करण्यासाठी इथे आपल्याला 2 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा ओवा, 4 चमचे तिखट लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 3 चमचे मीठ आणि 2 मूठ पांढरे तीळ घ्यायचे. आणि तेलाचं म्हणाल तर आपल्याला पाव वाटी इतकं तेल घ्यायचं आहे. आता एक परात घ्यायची आहे, परातीमध्ये हे अर्धा किलो पीठ घालायचे आणि आता आपण जे सगळे जिन्नस पाहिले ना ते सगळे जिन्नस यामध्ये घालायचे, फक्त तेल घालायचं नाही आहे. आणि ओवा आपल्याला अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे, म्हणजे चकलीला चांगला स्वाद येतो. आणि लक्षात ठेवा, आपल्याला रंगाची लाल मिरची पावडर वापरायची नाही आहे, तर तिखट लाल मिरची पावडर वापरायची आहे. रंगाच्या लाल मिरची पावडरमुळे आपली चकली काळपट होते. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला चोळायचे वगैरे नाही आहेत, फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, फोडणी पात्रामध्ये आपल्याला पाव वाटी तेल घालायचं आहे आणि हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीनं आपल्याला 6 वाट्या इतकं पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला गरम करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपलं तेल गरम झालेलं आहे. आता हे तेलाचं मोहन आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे आणि प्रथम चमच्याच्या साहाय्यानं हे तेलाचं मोहन आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जवळजवळ 1 मिनिट आपल्याला हे चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर हे पहा, आपलं तेल आता थोडंसं कोमट झालेलं आहे. आता मात्र हे पीठ आपल्याला हे पहा अशा 2-3 प्रकारे हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केलं ना तर पिठाच्या कणांकणांपर्यंत हे मोहन जातं आणि आपली चकली खुसखुशीत होण्यास मदत होते. आपण जे पाव वाटी तेलाचं मोहन वापरलं ना ते प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यामुळे तुमची चकली कुरकुरीत होईल, खुसखुशीत होईल. म्हणजे इतकी पण खुसखुशीत नाही होणार की डब्यात भरतानाच ती तुटेल. इतकी पण खुसखुशीत चकली आपल्याला नको आहे. इतकी खुसखुशीत चकली तेलकट देखील असते. आणि आपण वापरलेलं जे मोहनाचं प्रमाण आहे ना तितक्या मोहनामध्ये मी तुम्हाला 200% सांगतो आपली चकली तेलात अजिबात विरघळणार नाही, तुमची एकही चकली वाया जाणार नाही.
आपलं तेलाचं मोहन पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालं. आता आपण जे 6 वाट्या पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं ना, ते उकळतं पाणी यामध्ये घालायचं, पण आपल्याला सगळं पाणी घालायचं नाही आहे. आत्ता आपल्याला फक्त 3 वाट्या इतकंच पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं होता येईल तेवढं पाणी मिक्स करून घेतल्यानंतर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ किमान 15 मिनटं आपल्याला मुरण्यासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पीठ आता थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मळायला सुरुवात करायची आहे. आपण 6 वाट्या पिठासाठी 6 वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, परंतु आपल्याला 6च्या 6 वाट्या पाणी लागणार नाही आहे, तर 3.5 ते 4 वाट्या इतकं पाणी आपल्याला लागणार आहे. परंतु तरी देखील आपल्याला सगळं पाणी एकदम घालायचं नाही आहे, हळू घालायचं आहे. हे पहा, आपलं पीठ आता मळत आलेलं आहे. सगळंच्या सगळं 3 वाट्या पाणी या पिठानं शोषून घेतलं आहे, परंतु हे पीठ अजूनही मला थोडंसं घट्ट वाटतंय, म्हणून यामध्ये आता आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. आणि हे पहा, 1 वाटी पाणी घातल्यानंतर हे पीठ आपल्याला हाताच्या साहाय्यानं तिंबून तिंबून घ्यायचं आहे आणि सगळं पाणी यामध्ये मुरवून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही हे चकलीचं पीठ व्यवस्थित मळाल, जास्त वेळ मळाल ना, तेवढी तुमची चकली अगदी छान येणार आहे, तिला काटे छान पडणार आहेत आणि मुख्य म्हणजे चकली पाडताना ती तुटणार नाही आहे. हे पहा, पीठ मळत असताना आपल्याला एकूण पिठापैकी भाकरीच्या गोळ्या एवढा एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि आपण भाकरीचं पीठ कसं हाताच्या अंगठ्याच्या खालच्या भागाच्या साहाय्यानं घसरून घेतो, पसरून घेतो, त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. जर तुम्हाला पाण्याची गरज वाटत असेल तर थोडं थोडं कोमट पाणी घालायचं आहे आणि पीठ मळत राहायचं आहे. अशा प्रकारे आपण जेव्हा पीठ घसरून घेतो, पसरून घेतो, तेव्हा त्याचा चिकटपणा नाहीसा होतो. आणि पीठ मळताना आपल्याला एकाच हातानं मळायचं नाही आहे, अधूनमधून दोन्ही हाताने सुद्धा मळत राहायचं आहे. हे पहा, आपलं खूप सैल ना खूप घट्ट असं चकलीचं पीठ मळून झालेलं आहे. चकलीची कणिक तयार झालेली आहे. एवढी सगळी कणिक मळण्यासाठी मला जवळजवळ 4.5 वाट्या इतकं पाणी लागलं आहे. पाहताय ना तुम्ही, आपली कणिक किती सॉफ्ट मऊ झालेली आहे आणि परातीला हाताला पीठ अजिबात चिकटलेलं नाही आहे. एवढं सगळं पीठ मळण्यासाठी मला जवळजवळ 15 ते 20 मिनटं इतका कालावधी लागला आहे. आता या कणकेवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. चकल्या तळण्यासाठी मंद आचेवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि हे पहा, ज्यामध्ये आपल्याला चकल्या करायच्या आहेत ना, त्या सोऱ्याला आपल्याला अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं आहे. सोऱ्याला चकलीची प्लेटही लावून घ्यायची. प्लेटची खरखरीत बाजू आपल्याला खालच्या बाजूला करायची, म्हणजे चकलीला काटे छान येतात. आणि हे पहा, ज्यावर आपल्याला चकल्या पाडायच्यात ना, त्या प्लेट्सला आपल्याला अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं. तेल आपल्याला एकदाच लावावं लागणार आहे. आता कणकेवरचं झाकण काढायचं आणि ही चकलीची कणिक आपल्याला वरचेवर 1 मिनिटभर पुन्हा एकदा मळून घ्यायची. म्हणजे खूप वेळ मळायची नाही आहे. वरचा थोडासा लेअर कोरडा झालेला असतो, तो फक्त आपल्याला प्लेन करून घ्यायचा इतकंच. 1 मिनिट मळून झाल्यानंतर ही कणिक आपल्याला परातीमध्येच एका बाजूला ठेवून द्यायची आणि एकूण कणकेपैकी सोऱ्यात बसेल इतकीच कणिक आपल्याला घ्यायची. ही कणिक आपल्याला पुन्हा एकदा 1 मिनिटभर व्यवस्थित मळून घ्यायची, प्लेन करून घ्यायची. आपण सुरुवातीला सगळी कणिक अगदी प्लेन मळून घेतली आहे, व्यवस्थित मळून घेतली आहे. जर आपण कणिक प्लेन मळून घेतली नसती ना, तर आत्ता आपण ही जी सोऱ्यामध्ये कणिक घालणार आहोत ना, एवढी कणिक पुन्हा एकदा आपल्याला पाण्याचा हात लावून पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यावी लागली असती.
हे पहा, आपली कणिक इतकी व्यवस्थित मळली गेली आहे की हाताला अजिबात चिकटत नाही आहे. ही कणिक आपल्याला आता सोऱ्यामध्ये भरायची आहे. सोऱ्यामध्ये कणिक भरताना आपल्याला अगदी फुल भरायची नाही आहे, तर एक अर्धा इंच जागा मोकळी ठेवायची आहे. आता आपण ज्या स्टीलच्या प्लेटला तेल लावून घेतले ना, त्या प्लेटवर आपल्याला चकल्या पाडायला सुरुवात करायची आहे. चकल्या पाडताना चकलीचं जे मूळ असतं ना ते गोल करून घ्यायचे, तरच तुमची पुढची चकली गोल गरगरीत येणार आहे. पाहताय ना तुम्ही आपली चकली कशी सरसर सरसर येते. मी किती वरून पाडतोय, किती वर सोऱ्या धरलाय तरी अजिबात तुटत नाहीये. चकली करून झाल्यानंतर चकलीची दोन्ही टोकं आपल्याला अगदी हलक्या हातानं थोडीशी चिकटवून घ्यायची आहे. तशी तर आपली चकली तेलात सुटणार नाहीच आहे, तरीसुद्धा काळजी म्हणून आपल्याला ही दोन्ही टोकं चिकटवून घ्यायची आहे. आणि आत्ताच आपल्याला सगळ्या चकल्या करायच्या नाही आहेत, म्हणजे एका घाण्याला पुरतील इतपतच चकल्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. मी ज्या आकाराच्या कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे ना, त्या आकाराच्या कढईमध्ये फक्त 5च चकल्या अगदी आरामशीरपणे तळल्या जातात, म्हणून मी 5च चकल्या करून घेणार आहे. 2-3 घाण्यांच्या चकल्या आत्ताच आपण करून ठेवल्या ना तर त्या कोरड्या पडतात आणि मग तेलामध्ये त्या सुटण्याची तुटण्याची भीती असते. आणि चकली करताना आपल्याला खूप छोटीही नाही करायची आणि खूप मोठीही नाही करायची, 3.5 वेढ्यांची चकली करायची. 3.5 वेढ्यांची चकली वाढायलाही सोयीस्कर असते आणि खायलाही सोयीस्कर असते. आपल्या गोल गरगरीत काटेरी 5 चकल्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण लगेचच या चकल्या तळायला घेऊया. परंतु आपलं तेल व्यवस्थित गरम झालं की नाही हे पाहण्यासाठी चकलीचा एक छोटासा तुकडा तेलामध्ये घालायचा आहे. हे पहा, आपला चकलीचा तुकडा अगदी पटकन वर येत नाही आहे, म्हणजे आपलं तेल खूप गरम नाही आहे. याचा अर्थ आपलं तेल अगदी प्रमाणात गरम झालं आहे. आता आपण लगेचच यामध्ये चकल्या सोडायला सुरुवात करूया. आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करून झाल्यानंतर आपल्याला एक एक चकली या तेलामध्ये हळूवारपणे सोडायची आहे. हे पहा, या कढईमध्ये तशा 6 चकल्या बसतात, परंतु मी 5च सोडणार आहे, कारण चकली हलवायला देखील जागा असायला हवी. आणि आपण एकाच वेळी तेलामध्ये खूप चकल्या सोडल्या ना तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि आपली चकली तेलामध्ये विरघळते. मी 5च चकल्या तेलामध्ये सोडल्यात. चकल्या तेलात सोडल्या सोडल्या लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे, 1 मिनिटभर थांबायचं आहे. 1 मिनिट थांबल्यानंतर हे पहा, झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला चकली कडक लागते का ते एकदा चेक करायचं आहे. जर आपली चकली कडक लागत असेल तर आपल्याला या चकल्या उलट करून घ्यायच्यात. चकल्या उलट केल्यानंतर देखील आपल्याला 1 मिनिट गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि 1 मिनिटानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. आता पुढचा 1 मिनिट आपल्याला मध्यम आचेवर चकल्या तळून घ्यायच्यात. 1 मिनिट मध्यम आचेवर तळल्यानंतर पुन्हा ह्या चकल्या आपल्याला उलट करून घ्यायच्यात. पुन्हा मध्यम आचेवर 1 मिनिट तळून घ्यायच्यात. हो, पण चकल्या आपल्याला खूप वेळा उलटपालट करायच्या नाही आहेत, त्यामुळे चकल्या तेलकट तर होतातच, शिवाय चकलीचे काटे देखील मोडतात. हे पहा, आता मात्र आपल्या चकल्या दोन्ही बाजूंनी अगदी खमंग खरपूस तळल्या गेलेल्या आहेत. हे कसं ओळखायचं?
चकलीचा रंग तर बदलला गेलाच आहे, शिवाय तेलावरील बुडबुडे अगदी कमी झाले आणि तेलावरील बुडबुडे कमी होऊन चकली तळाशी जायला पाहते, याचा अर्थ आपली चकली पूर्णपणे व्यवस्थित तळली गेली आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची, अर्धा मिनिट थांबायचं आहे आणि या चकल्या आता आपल्याला झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्यात. हे पहा, जर आपली चकली आतून कच्ची असती ना तर गॅसची फ्लेम मोठी केल्यानंतर चकलीला पुन्हा बुडबुडे आले असते, पण तसं होत नाही आहे. जेव्हा केव्हा आपण कोणताही पदार्थ मंद किंवा मध्यम आचेवर तळतो ना तेव्हा तो काढतेवेळी गॅसची फ्लेम अर्धा मिनिट मोठी करायची. असं केल्यानं काय होतं तर त्या पदार्थामध्ये जे तेल साठलेलं असतं ना ते पुन्हा कढईमध्ये सोडलं जातं आणि तो पदार्थ तेलकट होत नाही. आणि हो, चकली तेलातून झाऱ्यामध्ये काढल्यानंतर तो झाऱ्या कढईच्या कडेला थोडा वेळ धरून ठेवायचा आहे, म्हणजे सगळं तेल खाली निथळलं जाईल. आता चकली आपल्याला एखाद्या चाळणीत काढून घ्यायची आहे. पहा बरं, चकली चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर कसा कुरकुरीत आवाज येतोय, ऐकलात ना आवाज? आपण आज ज्या प्रमाणामध्ये म्हणजे अर्धा किलोच्या पिठाच्या चकल्या केल्यात ना त्यामध्ये आपल्या 36 चकल्या तयार झाल्यात. आपली चकली कुरकुरीत खुसखुशीत तर झालीच आहे, शिवाय तेलकट अजिबात झालेली नाही आहे. आणि आपण एवढ्या सगळ्या चकल्या केल्या यातील एकही चकलीचा तुकडा पडलेला नाही आहे आणि एकही चकली तेलात विरघळलेली नाही आहे. एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवतो, आवाज तर ऐका. पाहिलं ना कसा चकलीचा चुरा झाला आणि कशी कटकन तुटली आहे. मग तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं पारंपरिक भाजणीची चकली तयार करा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.